भारतीय समता संघटनेच्या वतीने जेलभरो आंदोलन. गायरान व वनजमिनीचे कायम पट्टे देण्याच्या मागणीसाठी केले आंदोलन. भूमिहीन गायरान शेत जमिनीवर कब्जाधारकांच्या बाबतीत सरकारने संवेदना दाखवून तात्काळ कायम भाडेपट्टे देण्यात यावे. सौर ऊर्जेचा प्रकल्प हा वहिती व कब्जात असलेल्या जमिनीवर न घेता इतर ठिकाणी घेण्यात यावा, या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी आज सतरा जानेवारीला भारतीय समता संघटनेच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाची सुरुवात जयस्तंभ चौकातील गांधी भवन येथून करण्यात आली आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यावेळी अतिक्रमणधारकांनी निदर्शने केली आहेत.
जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज की. आज आपले सर्वांचे.
सेनेच्या या जे आमचं अतिक्रमणधारकांचं जे आंदोलन आहे, जे अनेक वर्षापासून ही लढाई आम्ही लढत आहोत. ज्यावेळेस सोळा म्हणजे चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव रोजी माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब ज्यावेळेस समाज कल्याण मंत्री होते, त्यांनी त्यावेळेसच हा कायदा केला, एक जी आर काढला की जे अतिक्रमणधारक आहे त्यांना हे ज्या जमिनी आहेत त्या जमिनी त्यांना मिळाले पाहिजे, भाडेपट्टी मिळाले पाहिजे. परू-, परंतु आजही त्यासाठी आम्हाला या ठिकाणी मोर्चे काढावं लागत आहे, आंदोलनं करावं लागत आहे. मी आमच्या Republican Party of India Buldhana जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी या, या जेल भरो आंदोलनाला मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
आज आम्ही या ठिकाणी भारतीय समता संघटनेच्या वतीने जिल्हाभरातील भव्य गायरानधारक भूमिहीन या ठिकाणी आलो आहोत आणि सरकारला आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून सांगतोय की आम्हाला आमच्या उपजीविकेचं कोणतं साधन नाही, आमची गरिबी आहे, आमचे आमच्या नशिबामध्ये आमच्या पदरामध्ये खूप दारिद्र्य आहे आणि सरकारने हे दारिद्र्य कमी करण्याचं कोणतंही पाऊल उचललं नाही, म्हणून आम्ही शासकीय जमिनीवर शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण करून कब्जा करून आमच्या परिवाराचा चरितार्थ भागवत आहोत. अशातच सरकारने या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प हा आमच्या भूमिहीनाच्या गायरानधारकाच्या कब्जात असलेल्या जमिनीवर होऊ घातलेला आहे, तरी आमचा त्या सौर ऊर्जा प्रकल्पाला कोणताही विरोध नसून सौर ऊर्जेचा प्रकल्प हा वैती जमिनीवर न घेता तो इतर ठिकाणी घेण्यात यावा आणि आमच्या कब्जातली जमीन ही आम्हाला कायमस्वरूपी कायम भाडेपट्ट्याने द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी असेल.